पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके व वसई महानगरपालिका आयुक्त अनिल पवार यांची एसआयटी ईडी मार्फत चौकशी करावी म्हणून आदिवासी दलित सेना संस्थापक दिलीप गायकवाड यांनी मागणी केली आहे. पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठा बेकायदेशीर आर्थिक टोल नाका म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय असून मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण या ठिकाणी होत असते. पालघर जिल्ह्यात वसई तालुक्यात बांधकाम व्यावसायिक व प्रशासनाच्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमताने हजारो कोटींच्या महसुलाची चोरी करून सरकारची तिजोरी खाली केल्याचे आरोप दिलीप गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत केले. पेल्हार सर्वे नंबर 280/1 आदिवासींच्या कुल कायद्यांच्या जागा असताना 42 ब प्रमाणे AN करून दिले आहे. वाळीव येथील गुरुचरण जागेतील सर्वे नंबर 84 वरील भूमाफिया व महसूल विभागांच्या संगनमताने अनधिकृत बांधकामे केली असून अजून चालू असल्याबाबत तक्रारी करून सुद्धा जिल्हाधिकारी कोणतीही कारवाई करत नसल्याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या भागात दगड खाणी यांना संरक्षण कुंपण नसतानाही या ठिकाणी बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे. याच ठिकाणी संरक्षक भिंत नसल्यामुळे डंपर पडून 2 इसमांचा मृत्यू झाला होता, तर पुन्हा याच ठिकाणी खदानीमध्ये 2 मुले बुडून मृत्युमुखी झाली आहेत. शासनाच्या करोडो रुपयांचा महसूल बुडवणारे अधिकारी हे संगनमतानेच काम करत असल्यामुळे जिल्हाधिकारी यांच्यावर आरोप होत आहे. त्यामुळे नीट चौकशी केली तर कुबेरालाही लाजवेल असं धन या सरकारी अधिकाऱ्यांच्या तिजोरीत सापडेल यात शंका नाही. शासन प्रशासन कोणत्याही प्रकारे ठोस कारवाई करत नसल्यामुळे आदिवासी दलित सेनेचे संस्थापक दिलीप गायकवाड यांनी अखेर न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतलाय. जाणून घेऊया दिलीप गायकवाड यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी दिलीप गायकवाड, बहुजन विकास आघाडी पालघर जिल्हा सरचिटणीस आहे आणि आदिवासी दलित सेना मी संस्थापक आहे. बंधूंनो, आपण ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी बहुल जिल्हा असताना इथे पेसा कायदा आहे, परंतु इथे 3 वर्षापासून इतक्या आदिवासींच्या समस्या असताना कुठल्याही प्रकारच्या जिल्हाधिकारी असू दे किंवा बाकीचे इतर संबंधित अधिकारी आहेत, पण कुठल्याही प्रकारच्या त्यांच्या तक्रारीवर कारवाई केली जात नाही. त्याचप्रमाणे 7 डिसेंबर 2023 रोजी आमरण उपोषण केले होते की कलेक्टर साहेबांमार्फत जे काही गुरुचरण जागा आहेत, जे काही आदिवासींच्या कुलकायद्याच्या जागा आहेत, त्यांना बोगस येणे दिलेले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या जागेत बोगस खदानी चालू आहेत आणि लाखो ब्रास उत्खनन चालू आहे आणि परवानगी नसताना जेव्हा तुम्ही व्हिजिट देता मग त्याच्यावर तुम्ही तात्काळ कारवाई घेऊन ते थांबवायला पाहिजे. जेव्हा संरक्षण भिंत नसते आणि इतके खोलवर जे बांधकामं झालेले आहेत की तिथे मोजमाप त्यांना करता येत नाही आणि तिथले मंडल अधिकारी झाले संपूर्ण ठिकाणी हे पूर्ण डायरेक्ट कलेक्टर साहेबांकडे येऊन त्यांच्याशी त्यांचा काय संबंध आहेत ते होतात, त्याच्यामुळे कारवाई केली जात नाही. तहसीलदारांचे पत्र आहेत, कारवाईसाठी आदेश दिलेले.
आपण यापुढे कोणतं पाऊल उचलणार आहे?
अनेक प्रकारचे यांच्याकडे तक्रारीतून कारवाई होत नसल्यामुळं मी आता हायकोर्टात रीट दाखल करणार आहे. कारण प्रत्येक जिल्हाधिकारी मध्ये काहीतरी कुठेही थोडीशी कायद्याचा त्याला मान ठेवून कारवाई केली जाते, परंतु ह्या जिल्ह्यामध्ये आम्हाला एक शोकांतिका वाटते की एवढ्या तक्रारी करून कारवाई होत नाही.
कोणत्या सर्व नंबरबद्दल आपण वसईमधून काम करणार?
वसईमध्ये आदिवासी कुळ कायदा मौजे पेल्हार येथे 280 1 ब मध्ये आणि 201 मध्ये झाला आणि एक ते सर्वे नंबर 203 मध्ये एक आहे आणि एक गुरुचरण 84 पैकी जागेमध्ये पूर्ण पूर बांधकाम केलेलं आहे आणि सर्वे महाराष्ट्र शासनाचे 26(1) आणि 51(2) याच्यामध्ये खदानी चालू आहेत आणि करोडोनं हजार करोडचं उत्खनन झालेलं आहे सर, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. म्हणून आम्हाला आता हायकोर्टात रीट दाखल केल्याशिवाय पर्याय नाही आणि जनतेच्या हितासाठी आम्हाला हे लढावंच लागणार आहे. आणि त्यापुढे आम्ही
हे जिल्हाधिकारी तर 31 मार्चला रिटायरमेंट निवृत्त होणार आहेत, मग कसं करणार?
ते जरी रिटायर होत असतील हे काय आम्हाला त्याची कल्पना नाही, परंतु आमचा हा जो लढा आहे तो आम्हाला समाजासाठी जनतेसाठी लढावाच लागणार आहे आणि त्याच्यामुळं मला आता हायकोर्टात रीट दाखल करायच लागणार आहे.